श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, शत्रुपीडा खूप वाढतीये, घरातील लोक शत्रू बनत चाललेले आहेत, घरातील लोक खूप त्रास देत आहेत आणि अगदी घालून पाडून बोलत आहे. तुम्ही केलेल्या कोणत्याही कामाचं त्यांना महत्त्व नाही किंवा तुमच्या असण्या नसण्यानं त्यांना कोणताही फरक पडत नाही आणि त्यांना तुमची उणीवही भासत नाही. ते अगदी तोंडावरती तर बोलतात, तसेच मागं पुढेही बोलतात की ह्या व्यक्तीने माझ्या आयुष्यातून निघून जावं, हा व्यक्ती माझ्या आयुष्यात आल्यामुळं किंवा ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आल्यामुळं माझ्या जीवनामध्ये पनवती तयार झालेली आहे, माझ्या जीवनामध्ये खूप खराब बदल होताना मला दिसत आहे, माझ्या जीवनाचं वाटोळं झालेलं आहे, असं अगदी नातेवाईकांमध्ये तर बोलतच होते, पण आता तुमच्या तोंडावरती आणि मित्रपरिवारामध्ये जरी बोलायला लागले असतील तर निश्चित तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान भेटेल, तुम्हाला तुमच्या हक्काची इज्जत भेटेल. तुम्ही केलेल्या कामाचं मोबदला म्हणण्यापेक्षा तुम्हाला तुमच्या कामाची इज्जत भेटेल, घरात मान सन्मान वाढेल, चार चौघांमध्ये तुम्ही उठून दिसाल, चार चौघांमध्ये सुद्धा तुम्हाला मान सन्मान वाढेल. जे घरातील व्यक्ती, बाहेरील व्यक्ती, जे कोणी असतील, जे तुमचे शत्रू बनत चाललेले होते, ज्यांनी तुमचा कंटिन्यू पानउतारा करत होते, जे कंटिन्यू तुम्हाला निग्लेक्ट करत होते, हीच लोकं तुम्हाला मान सन्मान देतील, ही लोकं तुमची वाहवा करतील. हे शत्रू कधी मित्र बनतील हे तुम्हालाही समजणार नाही. स्वतःची चूक हे शत्रू स्वतः येऊन मान्य करतील आणि स्वतः बोलतील, बाबा रे माझ्याकडनं चुकी झाली, मी तुझ्या बाबतीत असं असं वागलो. तर निश्चित तुम्हालाही जर तुमच्या बाबतीतही असं घडत असेल, घरातील सासू, सून, मुलगा किंवा भाऊ, बहीण, इतर रिलेटिव्ह, मित्रपरिवार जर तुमच्या शत्रू बनत चाललेले असतील, अगदी एका ताटामध्ये जेवलो, इतकं छान आमचं रिलेशन होतं, आमची मैत्री होती, पण अचानकपणे बाबा रे काय झालं हे काही माहिती नाही आणि ते शत्रू ते मित्र आज शत्रू बनलेले आहेत. नावालाही मित्र उरला नाही, सगळे शत्रू झालेले आहे. घरी परिवारामध्ये सुद्धा सर्व विरोधाच्याच भावनेने बोलतात. आपण एक शब्द बोललो तर ते विरोधाच्या भावनेने 10 शब्द बोलतात. प्रत्येकजण आपल्या विरोधातच बोलतो. जर तुमच्या बाबतीत निश्चित असं होत असेल तर आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कोणत्याही दिवशी उपाय करू शकता. इतका छान आणि सोपा असा उपाय आहे. जरी तुम्हाला सुतक, विटाळ किंवा मासिक धर्म असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. इतका छान आणि प्रभावी असा उपाय आहे. तर तुम्हाला हा जो उपाय आहे हा उपाय सूर्यास्ताच्या नंतरनं करायचा आहे, म्हणजे सूर्य मावळल्याच्या नंतरनं 6-7च्या पुढे हा उपाय करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. काळ्या रंगाची छोटीशी पोटली जरी तुम्ही या उपायासाठी घेतली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर काळ्या रंगाचा कपडा किंवा काळ्या रंगाची छोटीशी पोटली लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे काळ्या मिऱ्या. आता काळ्या मिऱ्या मसाल्याच्या साहित्यामध्ये सहज मिळतात. घरात असेल तर घरात असलेल्या घेतल्या तरी चालेल किंवा बाजारातून जरी आणल्यात तरी चालेल. मसाल्याच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जातील किंवा किराणा स्टोअरमध्ये सुद्धा भेटतील. फक्त ह्या मिऱ्या घेताना, काळ्या मिऱ्या घेताना ह्या तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका, व्यवस्थित अशा शाबीत घ्या. त्यानंतर लागणार आहे चिंचोके. आता चिंचोके कुणाला माहिती नाही सांगा, तरी कमेंट्समध्ये विचारतात चिंचोके म्हणजे काय. तर जी चिंच असते, आंबट गोड जी कोणती चिंच असते त्याच्या आतमध्ये हे चिंचोके असतात. सर्वांना माहिती आहे हा चिंचोका. पहा, हे चिंचोके असतात. तर हे 7 चिंचोके, हे 7 चिंचोके तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आता माझ्या हातावरती 4च आहेत. असे 7 चिंचोके तुम्हाला लागणार आहे. चिंचोके सुद्धा घेताना व्यवस्थित घ्या, किडलेले वगैरे किडीचे वगैरे घेऊ नका. ज्याला बीळ वगैरे आहे असे चिंचोके घेऊ नका. व्यवस्थित असे 7 चिंचोके तुम्हाला या उपायासाठी घ्यायचे आहेत. एवढं साहित्य लागणार आहे. तर हे जे साहित्य आहे हे साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. घरात जेथे शांतता आहे, जेथे तुम्हाला विचारायला येणार नाही बाबा रे तू काय करत आहे किंवा कोणीही तुम्ही उपाय करताय डिस्टर्ब करायला येणार नाही, इकडून तिकडून येणार नाही, अशा ठिकाणी बसायचं. बसताना फोन साईडला ठेवायचा. कुणाचा कितीही इम्पॉर्टंट जरी फोन असेल तरीही उचलायचा नाही, कारण हा उपाय मांत्रिक उपाय आहे, तांत्रिक उपाय आहे, खूप अनुभवसिद्ध असा उपाय आहे. म्हणून जे उपाय हा उपाय करताना जे काही घेणार साहित्य घेताना एकदम शांततेच्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. घरातच बसून उपाय करायचा. मग ताई टेरेसवर जाऊ का, अंगणामध्ये जाऊ का, मंदिरात जाऊ का, नाही. हा उपाय तुम्हाला घरातच दक्षिण दिशेला तोंड करून बसून हा उपाय करायचा आहे. बसायला एक आसन घ्या. बसण्यापूर्वी स्वच्छ हातपाय वगैरे धुवा. आता हे कॉमन आहे पण तरी सांगावं लागतं. स्वच्छ हातपाय वगैरे धुवून एक आसन घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून बसा. सगळं साहित्य एकदाच घ्या. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये हा कपडा ठेवा, काळ्या रंगाचा कपडा किंवा पोटली ठेवा. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला सांगते त्या पद्धतीने करायचं आहे. प्रथम काळं कापड अंथरलं. काळं कापड अंथरल्याच्या नंतर ना तुम्हाला ज्या 7 मिऱ्या सांगितल्या, काळ्या मिऱ्या, 7ही काळ्या मिऱ्या हातावरती घ्यायच्या. हातावरती घेऊन तुम्हाला या काळ्या मिऱ्यांना पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन द्यायची. पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन काय द्यायची, काळ्या मिऱ्या अशा पकडा मुठीमध्ये आणि पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन द्यायची की माझा हा हा शत्रू किंवा शत्रूचं नाव जरी माहिती नसेल तर माझी जी काही शत्रुपीडा होती ती शत्रुपीडा पूर्णपणे संपलेली आहे. माझा शत्रू माझा मित्र बनत चाललेला आहे. माझ्या जीवनामध्ये खूप छान असे बदल होत आहे. मी माझ्या जीवनामध्ये खूप सुखी आहे. माझी शत्रुपीडा मुळासहित संपलेली आहे. माझी शत्रुपीडा नावालाही उरलेली नाही. मला नावालाही शत्रू उरलेला नाही. माझा शत्रू पूर्णपणे संपलेला आहे. माझा शत्रू माझ्या आजूबाजूलाही नाही. अशी पॉझिटिव्ह वेव्स किंवा अशी पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन या 7ही मिऱ्यांना द्यायची. हे इन्फॉर्मेशन देऊन झाल्याच्या नंतर ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्या स्वतःवरून 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. 7 वेळा तुम्हाला या पद्धतीने तुमच्या स्वतःवरून उतरवून घ्यायच्या आहे.
अँटी क्लॉकवाईज उतरवल्या तरी चालतील, क्लॉकवाईज उतरवल्या तरीही चालतील. अशा उतरवून घ्यायच्या आणि सातही मिऱ्या त्या कापडावरती ठेवायच्या. ह्या कापडावरती ठेवून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला एक चिंचोका घ्यायचा. आता इथे सातही चिंचोके सोबत नाही घ्यायची, ते एक एक चिंचोके घ्यायच्या. एक चिंचोका घ्यायचा, हा चिंचोका हातावर घ्यायचा, त्याची मूठ बांधायची आणि मूठ बांधून तुम्हाला मी एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम श्रीम रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल तर नाव घ्या. ओम श्रीम रीम क्लीम अजय स्वाहा. आता मला ज्या व्यक्तीचा त्रास आहे त्याचं मी समजा नाव घेतलं, ओम श्रीम रीम क्लीम अजय स्वाहा असं म्हणायचं. स्वाहा म्हणून झालं की त्या कापडावरती हा चिंचोका ठेवून द्यायचा. त्यानंतर ना दुसरा चिंचोका घ्यायचा. दुसरा चिंचोका घेऊन तुम्हाला समजा त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही आहे तर तुम्हाला काय करायचं, हातामध्ये घ्यायचा, पुन्हा तो मंत्र म्हणायचा, 7 वेळा मंत्र म्हणायचा. एक चिंचोका घेऊन 7 वेळा तो मंत्र म्हणायचा. आता दुसरा चिंचोका घेतला, एका वेळेस एकाच शत्रूसाठी समजा नाव जरी माहिती असेल तरी त्या एकाच व्यक्तीसाठी सातही चिंचुक्यांवर उपाय करायचा. नाव जरी माहिती नसेल तरी एकाच व्यक्तीसाठी 7 चिंचुक्यांवरती 7-7 वेळा हा उपाय करायचा किंवा हा मंत्र म्हणायचा. आता दुसरा चिंचोका घेतला, त्या व्यक्तीचं मला नाव माहिती नाही पण शत्रुपीडा तर मला होते, तर मी मुठीमध्ये धरणार आणि काय म्हणणार, ओम श्रीम रीम क्लीम शत्रू स्वाहा, ओम श्रीम रीम क्लीम शत्रू स्वाहा, ओम श्रीम रीम क्लीम शत्रू स्वाहा असं 7 वेळा म्हणणार आणि हा चिंचोका पुन्हा त्या कपड्यावरती ठेवणार. पुन्हा तिसरा चिंचोका घेणार, तिसरा चिंचोका घेऊन पुन्हा या मंत्राचं पठण करणार. असं करत करत 7 वेळा, म्हणजे तिसरा चिंचोका घेतला पुन्हा 7 वेळा मंत्र म्हणले, चौथा घेतला 7 वेळा मंत्र म्हणले, असं करत करत सातवा चिंचोका घेतला, 7 वेळा या मंत्राचं पठण केलं आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ह्या पोटलीला व्यवस्थित अशी गाठी मारणार. तुम्हाला 7 गाठी मारणं शक्य असेल तर 7 मारा, 3 मारणं शक्य असेल तर 3 मारा. तुम्हाला जितक्या गाठी मारणं शक्य आहे तितक्या गाठी तुम्ही या पोटलीला मारू शकता. त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली 43 दिवस ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. जरी पिरियड असो, सुतक असो, विटाळ असो, तरीही पोटली तुम्हाला कंटिन्यू तुमच्या सोबतच ठेवायची आहे. वॉशरूमला जाताना सुद्धा ही पोटली सोबत ठेवायची, झोपताना उशीखाली घेऊन झोपायचं, पुन्हा बाहेर जाताना घरात असताना सुद्धा तुम्हाला ही पोटली तुमच्या सोबत ठेवायची आहे. महिला भगिनींनी अगदी त्यांच्या पर्समध्ये ठेवली किंवा पदराला स्टॉलला बांधली तरीही चालेल. माझ्या भावांनी जर त्यांच्या खिशात ठेवली किंवा पर्समध्ये पॉकेटमध्ये जरी ठेवली तरीही चालेल. 43व्या दिवशी 42 दिवस सोबत ठेवली, 43व्या दिवशी दिवसभर सोबत ठेवली, 43व्या दिवशी रात्री 12 वाजता कंप्लीट रात्री 12 वाजता उठायचं आहे.
त्यानंतर एक दगड, पहिल्यांदाच एक दगड आणून ठेवा घरामध्ये. एक दगड किंवा तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्ता घ्या, जर खलबत्ता नसेल तर दगड जरी घेतला तरी चालेल. एक दगड घ्यायचा आहे आणि ही जी पोटली आहे ही पोटली कपड्यासहित त्या खलबत्त्यामध्ये घालायची किंवा जो दगड घेतला त्या दगडाच्या खाली ठेवायची. आता दगड घेतला तर कडाप्पा वगैरे घरात असतो तर कडाप्यावरती ही पोटली ठेवा आणि खलबत्त्याचा जो दांडा आहे किंवा दगड जो आहे त्याने ही जी पोटली आहे ही पोटली काय करायची आहे, पोटलीसहित तुम्हाला हे त्यातील जे काही मिरे आहेत, चिंचोके आहेत सात, हे फोडायचे आहेत. पोटली खोलायची नाही, काही नाही, काही फोडायचं आहे. आता फोडताना कापड तुटणार, निश्चित कापडाचे तुकडे होणार आणि ते साहित्य जे आहे ते बाहेर येणार, त्याची पूड बाहेर येणार किंवा त्याचे तुकडे बाहेर येणार. काही हरकत नाही, बाहेर जरी आलं त्यातून साहित्य तरीही काही हरकत नाही, बाहेर येऊ द्या काही हरकत नाही. फक्त याचे व्यवस्थित असे तुकडे झाले पाहिजेत. आपण शेंगदाण्याचा बारीक कूट करतो असे तुकडे जरी झाले, 2-2 3-3 जरी तुकडे झाले चिंचोक्याचे तरी चालेल, कारण चिंचोका फुटायला थोडासा कठीण असतो म्हणून त्याचे 2-2 3-3 तुकडे झाले तरी चालेल. निश्चित मिरी पूड ही पटकन होते पण चिंचोके फुटायला थोडेसे कठीण असतात म्हणून थोडंसं हे होईल, त्या तुम्हाला त्रास होईल किंवा वेळ लागेल, तर वेळ जर लागला तरी चालेल, काही हरकत नाही. तर हे व्यवस्थित असे फोडायचे आहे. फोडताना तुमचा शत्रू संपत आहे अशी इमॅजिनेशन करायचे आहे, तुमचा शत्रू तुमच्या आयुष्यातून दूर चाललेला आहे अशी इमॅजिनेशन करायचे आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही छान होत आहे असं इमॅजिनेशन करायचं आहे. पहा, हा उपाय तुम्हाला रात्री 12 वाजताच तुम्हाला हे सर्व फोडायचं आहे. फोडल्याच्या नंतर डोर उघडायचा, तुमचा मुख्य दरवाजा उघडायचा, घराच्या बाहेर जायचं. फ्लॅट सिस्टीममध्ये जर राहत असाल तर पार्किंगमध्ये जावा, टेरेसवरती जावा आणि तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला ही जे पूड आहे किंवा ही जी पोटली पूर्ण त्यातील जे काही तुकडे झालेले आहेत हे तुकडे तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत, टाकायचे नाही. पुन्हा सांगते, लांब हात करून फेकून द्यायचे आहेत. हा उपाय केल्यामुळे कुणालाही जीवित बाधा किंवा कोणत्याही प्रकारची बाधा होणार नाही, काही नाही, काही नाही. फक्त जो शत्रू होता, ज्या शत्रूची मानसिकता आपल्याबद्दल चेंज झालेली होती ती त्याची मानसिकता पुन्हा पूर्ववत होईल. तो शत्रू पुन्हा तुमचा मित्र बनेल. जे कोणी रिलेटिव्ह असतील, जे तुमच्यापासून दूर गेलेले होते ते पुन्हा तुमच्या जवळ येतील. तुमच्या नातेसंबंधाची लोकं तुमच्या जवळ येतील, तुम्हाला मान सन्मान देतील, तुम्हाला इज्जत देतील, पुन्हा ते आपलेसे होतील. यासाठी हा उपाय करायचा आहे. पहा, शत्रुपीडा नष्ट करणे किंवा दूर करणे म्हणजे त्या व्यक्तीला आपल्याला पूर्णपणे जीवनातूनच उठवणे असं नसतं, त्या व्यक्तीचा त्रास कमी करणे असा त्याचा अर्थ असतो. काही लोक कसं असतात, अर्धवट असतात, अर्धाच अर्थ घेऊन अर्धच घेऊन पळतात आणि निश्चित मग ते कमेंट्समध्ये सांगतात की ताई असं केल्याने असं होतं का, खरंच होतं का? तर एका ताईची खरंच खूप छान कमेंट्स आली. तिने तो उपाय पॉझिटिव्ह मनाने केला, अगदी मनापासून केला आणि एकाच याच्यामध्ये तिला लगेच अनुभवही आला. तुम्ही आपल्या चॅनलच्या कमेंट्समध्ये जाऊन पाहू शकता, त्या ताईने खूप छान अशी कमेंट्स केलेले आहे. असेच भरभरून तुम्हीही कमेंट्स करत चला.
हा जो उपाय आहे हा आठवड्यातील कोणत्याही वारी तुम्ही उपाय करू शकता. कोणीही घरातील हा उपाय करू शकता आणि कुणासाठीही करू शकता. या उपायामुळे कुणालाही कोणत्याही प्रकारची हानी पोचणार नाही. फक्त हा जो उपाय आहे हा मांत्रिक उपाय आहे, निश्चित उपाय करू शकता. खूप छान आणि प्रभावी अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे. एकदा उपाय जरी केला तरी तुम्हाला खूप छान अनुभूती येणार आहे. काहींना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पोटलीसोबत ठेवल्यापासूनच अनुभूती येईल, काहींना वेळ लागेल. प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध करण्याची पद्धत, करताना पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी त्याच्या मनामध्ये किती आहे त्यावरती डिपेंड असतं त्याला उपायाची गुण येणं किंवा उपायाची अनुभूती येणं. पण कसं असतं, ज्यावेळेस आपण उपाय करतो, ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस आपल्याला निश्चित मेवा मिळतो. भले वेळ लागेल पण सर्व काही छानच होईल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.